नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी 2 दिवस का नव्हते तेही सांगणार आहे आणि मला तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर माझा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, राहिलं म्हणजे महत्त्वाचं, एक छानशी कमेंटसुद्धा टाका व्हिडिओ खाली, जेणेकरून तुमच्या आशीर्वादांची सुद्धा मला आता गरज आहे. आणि सांगणार आहे मी तुम्हाला मी काय करते काय नाही करत, कारण की कसं आहे माहीत आहे का, मला आहे ना म्हणजे काही काही गोष्टी आहेत का नाही, म्हणजे असं सस्पेन्स ठेवायला आवडतात गोष्टीमध्ये आणि ती ठेवते मी, तेवढं आहे माझ्यामध्ये. तर आणखीन एक आता छोटंसं एक गाणं म्हणते मी, आवडलं तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा. तर तब्येत अजूनही काही बरोबर नाही माझे, कारण की सर्दी आणि ताप आणि ह्या थंडीमुळं पायाला एवढा त्रास होत होता ना माझ्या, त्यामुळं मी आहे का नाही व्हिडिओ टाकलं नाही तर 2 दिवस झालं. आणि म्हटलं चला आज तर व्हिडिओ टाकावं, कारण की परत यूट्यूब फॅमिली आपली काय काय आहे ती वाट बघत बसतात आहे, त्यासाठी म्हणलं चला व्हिडिओ टाकावा. आणखीन एक सांगते, यूट्यूबच्या माध्यमातून बरं का मला इतकी छान छान म्हणजे सपोर्टर भेटलेले आहेत का नाही, माझे जे सबस्क्रायबर लोक आहेत ते इतकी छान आहेत आणि मला भरपूर गोष्टी अशा समजावून सांगतात ते. आणि भरपूर म्हणजे जे माझ्या कधी डोक्यातही नसतं ते मला गोष्टी समजून सांगतात, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद तुमचे. आणि मला काही काही गोष्टीपासून लवकरच हे करतात आहे, म्हणजे काय की लवकरच सूचना देतात की बाबा तू असं कर तसं कर, त्यांचंसुद्धा मनापासून धन्यवाद. आणि कसं आहे माहिती आहे का, ज्याला सुधारायचं आहे का नाही, ज्याला सुधारायचं आहे ना तो आपोआप सुधारतो, ज्याला सुधारायचं नसतं ना त्याला कितीही सांगितलं ना तर तो व्यक्ती अजिबात सुधरत नाही. तर मला सुधारायचं आहे, माझ्या चुका मला सांगत जावा, तर त्यासाठी धन्यवाद, thank you तुम्ही माझ्या आयुष्यात आल्याबद्दल आणि मला छान छान गोष्टी सांगितल्याबद्दल आणि माझ्याबद्दल चांगले विचार करताय तुम्ही, त्याबद्दलसुद्धा खूप खूप धन्यवाद. कारण की अशी लोक आहेत माझ्या आयुष्यामध्ये की मला चांगलं सांगतात, मला चांगल्या मार्गावरती नेतात आणि ते माझ्या भविष्यासाठीच सांगतात ती. आणखीन एक सांगते तुम्हाला की माहीसाठी मी काहीतरी करते आणि कालपासून ती नवी सुरुवात केली, तसं तर मी परवापासूनच केली ती सुरुवात म्हणजे, पण कालपासून ती पहिला शुभारंभ कालच होता आणि यूट्यूबच्या माध्यमातूनच करते. तुमची साथ फक्त मला हवी आहे माझ्या माहीच्या भविष्यासाठी काहीतरी आहे. आणि बघू आता मी रोज तिकडं जाणं होईल नाही होईल माझं सांगता येत नाही, कारण की मला 6 वाजता तर जावं लागतंय रोज संध्याकाळी 6 ते 7 मी नसेल घरी. तर ह्या खुशीच्या आणि आनंदाच्या भरामध्ये आहे का नाही, आता तुम्ही म्हणताल बरेच जण की कोमल तू काय आहे ती का सांगत नाही, तर मी हे सस्पेन्स आहे ते 2 वर्षानंतर तुम्हाला सांगणार आहे की बाबा काय आहे काय नाही, ते 2 वर्षानंतरच तुम्हाला माहीत पडेल. कारण की कसं आहे माहीत आहे का, <clears throat> काय काय लोक असे आहेत का नाही माझ्या काय म्हणतात की त्या पाक त्या ह्याच्यावरच उठलेवणी उठलेले आहेत, त्यामुळे मी यूट्यूबवरती नाही सांगू शकत मी अशा गोष्टी. आणि जाऊ द्या त्यांच्या विचार त्यांच्यापाशी, पण मी यूट्यूबवरती अशा गोष्टी नाही सांगू शकत आहे. तर तुम्हाला सांगतेच आनंदाच्या भरामध्ये मी काय केलं आहे. आणि माहीसाठी माहीच्या पप्पांनी ही कपडे आणल्यात बघा, ही कपडे आणल्यात. ही माहीला जीन्स पॅन्ट आणली, ही जीन्स पॅन्ट आहे. आणि जीन्स पॅन्ट आहे ना अशी स्ट्रेचेबल आहे बरं का, ही स्ट्रेचेबल आहे. आता पुरी जसंही होईल तसंही म्हणजे त्यांना घालायलाच लागतं. इथं दोन किस आहेत हो का, असे दोन किस आहेत, दोन किस आहेत. आणि इथं पण दोन किस आहेत. आणि अशी जीन्सची पॅन्ट आहे, पण तिला आहे ना कमरत थोडीशी ढिली होती, तिला म्हणजे टिपा मारावं लागत्यात. आणि आणखीन दाखवते तुम्हाला, तिने स्वतःची चॉईस आहे बरं का तिची, आपली नाही बाबा ही चॉईस. आणि ती आता ती स्वतःच स्वतः कपडे चॉईस करते, त्यामुळं आपल्याला काही नाही. आणि हे कपडे तिला लागणार आहेत त्यासाठी आणलेले आहेत बघा. हे बघा असा शर्ट आहे, शर्ट असा आहे. ह्याचा कलर आता ह्याच्यात वेगळा दिसतोय, पण असा समक्ष वेगळा कलर आहे ह्याचा थोडासा. असा आहे शर्ट, ह्याला लुजर आहे राव. हे पण तसंच आहे, स्ट्रेचेबल सारखंच आहे हे पण. आणि छान आहे हा पण तिच्या आवडीचा. आणि चला ती गेली का नाही की स्वतःला घेतलं की मम्मीला काहीतरी घ्यायचं म्हणून तिचा पप्पा मागं हट्टच असतोय की मम्मीला पण घ्या, स्वतःला घेतलंय तर मम्मीला पण घ्या म्हणून असा हट्ट असतो तिचा. तर मी दाखवते तुम्हाला. तर माहीनं आणि तिच्या पप्पानं मला हा टॉप आणलाय बघा. ही टॉप, ही असा टॉप आहे बघा. आता मी आता उभा राहून दाखवलं असतं बरं का, पण आपल्याला नाही येत उभा राहिला तर काय करणार. तर हे असा टॉप आणलाय मला, याला कॉलर आहे, पण छान आहे ड्रेस. आणि कपडा तर एकदम सुती आहे, कॉटन मस्त आहे, मऊ. अशीच मला आवडते ड्रेस. आणि ह्याच्याबरोबर एक प्लाझो पण आलेले आहे. आणि आता <laughs> छान वाटते. तर कपडे कशी वाटली तुम्हाला ते पण कमेंट करून सांगा, कारण की माहीची चॉईस म्हणजे एकच नंबर असते. या गेल्या वेळेस सुद्धा तुम्हाला दाखवलेला तो ड्रेस मला तिने आणला होता बड्डेला माझ्या, तर ह्यो ड्रेस पण तिनेच आणलाय, पण छान आहे, म्हणजे चॉईस त्यांचीच असती. तर मस्त वाटतंय मला सुद्धा, भारी वाटला ड्रेस. आणि मी घालून पण बघितला, थोडं टिपा मारावं लागतील त्याला त्यासाठी. तर एक गाणं म्हणते मी <clears throat> थोडंसं थोडंसं म्हणते. संसारी या कसा नांदाव, संसारी या कसा नांदाव शिकवून गेली तुम्हा, आग शिकवून गेली तुम्हा, शिकवून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा, शिकवून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा. दुःखात सुख मानावं, आपलं कर्तव्य जाणावं, गुण्या गोविंदानं वागावं, कुळगोत्राला कुळगोत्राला जागावं. धन्यासाठी ना कधी करावी, धन्यासाठी ना कधी करावी आपल्या जीवाची तमा, अहो आपल्या जीवाची तमा. सांगून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा, सांगून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा.